अस्तित्वात राहणार नाही आणि अस्तित्वात राहिला तर फक्त लहान छान कलमे लावून त्यांना उद्या बेल होतील तसे कारवाई न करता जर ते आमच्याशी भांडतील, गुन्हे धंदे चालवून जर आमच्याशी भांडतील तर आम्ही पण एक कदम पुढे जाऊन त्यांच्याशी भांडणार. अशा प्रकारचे रुख घेऊन पूर्ण परिसरात दारूमुक्त, ड्रगमुक्त, जुवा, मटका, जे काही इतर गोष्टी अवैध कृत्य असतील ते पूर्णपणे नष्ट करा. जे काही अशा गुंडेगारी ते भाईगिरी सारखे असतील त्यांना साहेब उचला, एक दिवशी बोलवा, त्यांना प्रेमाने समजावून सांगा की पुढचे दिवशी त्यांचे दादागिरी दिसली तर त्यांना आमची दादागिरी दिसतील, हे जरा त्यांना प्रेमाने समजावून सांगा. आणि पूर्ण परिसर जर आम्ही आता आज आलेले आहे, आता मला अपेक्षा आहे शेळके साहेब की आता आपण एक महिन्यानंतर, एक दोन महिन्यानंतर आपण सर्व नागरिक आम्हाला बोलून सांगणार की साहेब इथे सगळे सगळे व्यसनमुक्त चाल, व्यसनमुक्त हे परिसर झालेली आहे, अशा प्रकारचे चित्र निर्माण करा. लोक चांगले आहे, लोकांची सहकार्य नक्कीच आपल्याला मिळतील. काही अवैध धंदेवाले पण जे असतील त्यांना आपण सांगा, 90% त्याचे पण सुधारतील. जे 10% सुधारणार नाही त्यांना आपण आपलेप्रमाणे आपल्या पद्धतीने सुधरून टाका आणि जनता आपण सहकार्य करा. कोणताही अशा प्रकारचे गैरकृत्य